हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. घटस्थापना आज राहील बऱ्याच जणांकडे. तर आई जगदंबेची अखंड कृपा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबियावर राहो अशी मी प्रार्थना करते. तुमचं जीवन आनंदमय सुखमय जावो अशी ही जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. तर आज घटस्थापना आहे, नवरात्राचा पहिला दिवस आणि आजचा कलर आहे पांढरा. तर पांढरा आहे म्हणून पांढरा टॉप घातला आहे मी. साडी नव्हती माझ्याकडं आणि मी साडी घालेलच असं नसतं. जर ड्रेस असला तर ड्रेस घात घालते, नसला तर मग साडी पण घालते. पण सध्या नवरात्र या नवरात्रामध्ये असं झालं आहे की काही करण्यासारखं नाहीच आहे. सुतक आहे आणि त्यामुळे ना पूजा आहे ना काही मंदिरात जाणं ना काही काहीच करता येणार नाही निदान अष्टमीपर्यंत तरी. तर पूर्ण नवरात्र असं म्हणता येईल की आमची अशीच जाणार आहे असो. तर बघू. आणि माझा उपवास हा असतोच नवरात्राच्या दिवशी. नवरात्रामध्ये नऊ दिवस माझे उपवास असतात. मी फार आधीपासून हे उपवास करते. तर आज उपवास पण आहे, पूजा वगैरे तर नाही काही करायची. बघूया पुढे. कोबी चिरून घेतलाय मी. अहोंचा उपवास नाही आहे, उपवास फक्त माझा आहे. तर त्यांच्यासाठी कोबीची भाजी करेन. मागच्या वेळेला कोबी केलेला ना तर कोबी खूप मोठा होता, तर अर्धाच कोबी केलेला मी त्यावेळेला. तर म्हटलं चला तो अर्धा शिल्लक होता तर तोच आता करून घेते, कारण जेवायला फक्त रोहित आणि रोहितचे पप्पा दोन्हीच आहेत. आणि मागच्या वेळेला मी कोबीची भाजी केलेली ना तर त्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घालते. मॅगी मसाला मिळतो तो, तर तो घालते मी थोडासा. तर रोहितला ना सुक्या भाज्यांमध्ये असा मॅगी मसाला घालून दिले केलेली भाजी खूप आवडते, तर तो आवडीने खातो. तर मागच्या वेळेला त्याला खूप आवडलेली, तर म्हटलं चला आज पण ती करूया. सकाळी टिफिनला पोहे करून दिलेले, पोहे आवडतात त्याला. आणि पोहे शॉर्ट ब्रेक आहे त्याचा, शॉर्ट म्हट म्हणण्यापेक्षा एकच ब्रेक होतो, बारा वाजेपर्यंत तो घरी येतो, तर एकच ब्रेक असतो म्हणून मग मी पोहेच दिलेले, भाजी पोळी वगैरे काही केलेली नाही. म्हणजे घरी आल्यावर भाजी पोळी खातो तो. तर त्याला सकाळी मी टिफिनला पोहे आणि पेरूच कट करून दिला होता.
तेच त्याने नेलेलं. आणि आता कोबीची भाजी करते. आणि राहिला प्रश्न माझा फराळाचा म्हणजे उपवासाचा, तर त्याच्यासाठी मी भगर बनवेल, भगर आमटी बनवेल. साबुदाणा शक्य मी खात नाही नवरात्रामध्ये, आणि नवरात्र म्हणण्यापेक्षा साबुदाणा असा पण माझ्याकडनं खाल्ला जाणार नाही, दातांमुळं चावला जाणार नाही तो अजिबात. आणि दुसरी गोष्ट, तो पचायला पण खूप जड असतो ना, तर त्यामुळे तो पण नको वाटतो खायला. भगर आमटी चांगली असते म्हणून मी ती उपवासाला खाते आणि मी ती सकाळच्या वेळेसच खाते, संध्याकाळी वगैरे बनवत नाही मी भगर, सकाळीच खाते. कारण मला सकाळी रोजची सवय असते अकरा वाजेपर्यंत जेवायची आणि अचानक एवढ्या दिवसभर उपवास करायचा म्हटल्यावर नाही होत. तर मग मी सकाळीच उपवास जो आहे तो फराळ करत असते उपवासाचं. रात्रीच्या वेळेला काही नाही, संध्याकाळी एक चहा प्यायचा झालं. आधी मी कोबीची भाजी करून घेते. भाजी केली आणि थोडा मॅगी मसाला घालते.
भाजी वगैरे करून झाली होती. भाजीत छान मॅगी मसाला घातला, त्याला मिक्स केला आणि त्यानंतर ना कस्टमर म्हणजे ड्रेस शिवायचा होता तर ते आलेले होते ड्रेस टाकण्यासाठी माझ्याकडं शिवायला. तर मग मी पटकन ती भाजी मिक्स केली आणि मग त्यांना अटेंड केलं. मग ते गेले आणि त्यानंतर मग अहोंनी जेवण वगैरे केलं. रोनी तर शाळेत गेलेला होता. त्यानंतर मग तो आला, त्यानेही ती भाजी खाल्ली, त्याला आवडली खूप. आणि सगळं झाल्यानंतर मग मी माझं जे आहे उपवासाचा फराळ करायला घेतला. मी साबुदाणा वगैरे खात नाही अशा याच्यामध्ये नवरात्रीमध्ये, कारण नऊ दिवस उपवास असतो आणि तो साबुदाणा जो असतो पचायला थोडा जड जातो आणि त्यामुळे मग मी साबुदाणा खात नाही. मी मोस्टली या नऊ दिवसामध्ये ना भगरच खाते आणि एकच कंटिन्यू ठेवते. दिवसातनं एकचदा एकाच वेळेला मी फराळ करते, दिवसभर करत नाही असं. आणि फळ असलं तर फळं वगैरे खाते आणि त्यानंतर मग चहा वगैरे तर आपला असतोच. तर भगर आमटी जास्त करून मला आवडते. भगरची जी खिचडी असते, इकडे वरई पण म्हणतात, वरईची खिचडी, आमच्याकडं भगर म्हणतात. तर भगर जी आहे ना तिची खिचडी पण करतात, पण मला ती साधी खिचडी पण नाही आवडत. मला भगर आमटीच आवडते आणि जी की अशी पातळ खायला छान लागते. थोडीशीच भगर घ्यायची आणि त्यामध्ये खूप आमटी टाकायची आणि असं खायचं, ते तसं आवडतं. तर मी इथं आम आमटी केली होती भगरची. तर त्यामध्ये तूप टाकलं होतं, जिरं टाकलं, लाल तिखट टाकलं, फार जास्त याला काही लागत नाही. आणि मोस्टली जर कधी वाटलं तर मी बटाटा पण घालते बारीक चिरून, छान लागतो. पण आज मी बटाटा वगैरे काही घेतलं, फक्त आमटी केली होती. तर तूप, जिरं, तिखट घातलं आणि त्यामध्ये ते मिक्स केल्यानंतर पाणी सोडलं, त्यामध्ये चिंच जी आहे चिंच पण घातली आंबटपणा येण्यासाठी, गूळ घातला थोडासा. गूळ आंबट गोड अशी आमटी छान लागते वरई वरईबरोबर म्हणजे भगरबरोबर, तर ती बनवली होती. आणि इथं आमटी माझी रेडी आहे. आणि आमटी तिकडं तयार होत होती. एका साईडला मी आमटी तयार करायला ठेवली म्हणजे शिजायला ठेवली आणि इकडं मी भगर करून घेतली. भगर पण पातळ अशी, फार जास्त घट्ट करत नाही, न पातळ अशी. पण मी भांडे वगैरे आवरत होती, बाकीचं आवरत होती, तेवढ्यात ती खालून थोडीशी माझ्याकडनं लागली होती, चटकली होती असो. तर आता छान असा भगर आमटीचा उपवास जो आहे तो सोडते, उपवास सोडते म्हणजे फराळ करून घेते.
संध्याकाळ झाली आहे आणि सगळं आवरून तर झालं आहे. रांगोळी काढत होती आज, वेळ होता. मी म्हटलं आज उपवास पण आहे आणि बाकीची काही एक्स्ट्रा कामं पण नाही करायची आहे. तर तर आज रांगोळ्या होत्या तर त्या का करायच्या होत्या तयार ऑर्डरच्या, तर त्या रांगोळ्या बनवल्या. फुलं बनवली कमळाची आणि कळस वगैरे पण बनवला आहे. अजून बाकी थोडं डेकोरेट करायचं राहिलं आहे. कपडे आले आहेत कालच्या दिवशी, खूप कपडे होते इस्त्रीला टाकायचे, तर ते कपडे टाकले होते इस्त्रीला. आणि खरं तर घरीच करतो आम्ही, इस्त्रीला फार जास्त टाकत नाही, फार कधीतरी आम्ही इस्त्रीला कपडे टाकतो, असं नेहमी कपडे टाकत नाही. पण कालच्या दिवशी कपाट आवरलं ना, एवढे शर्ट निघाले यांचे, परत माझं एक दोन टॉप होतं, तर इतके कपडे निघाले ना, तर म्हटलं हे घरी इस्त्री करणं पॉसिबल नाही आहे, बाहेरच द्यावं लागेल. तर मग बाहेरच इस्त्रीला दिले होते, काल दिले होते आणि आज ते आलेत. तर म्हटलं चला ठेवून इस्त्री करायला ठेवलेलं, हे परत आणलं आहे वाटतं. याला कलर लागला आहे ना, तर याला रिटर्न आणलं आहे. याला मला ग्रीन आलामध्ये रीन आलामध्ये टाकावं लागेल, कारण त्याला ना पिंक कलर लागला आहे टी शर्टाला, तर त्याला मला थोडं वॉश करून घ्यावं लागेल रीन आलामध्ये. इथे पण आहे, इथे पण आहे. एका पिशवीत मावलं नव्हतं म्हणून मग मला दोन पिशव्या द्याव्या लागल्या होत्या. तर आता ते सगळं ठेवून घेते. रोनीचे पण होते तर ते पण देऊन दिले होते. इस्त्री केलेले कपडे जर कपाटीत ठेवले ना तर खूप छान असं वाटतं, व्यवस्थित सिस्टमॅटिक वाटतं. आणि इस्त्री केलेलं नसतं ना मग ते सगळं असं पसारा पसारा वाटतो.
ठेवले गेले इस्त्रीचे कपडे. माझे फक्त दोनच टॉप होते, फार जास्त नव्हते. आणि रोनीचे. आता या व्हाईटला ना कलर लागला आहे, तर त्याला आता मला रिन आलामध्येच धुवावं लागेल, तेव्हाच तो व्हाईट कलर जाईल. आणि मी सकाळी वेगळा ड्रेस घातला होता, आता वेगळा ड्रेस घातला आहे, कारण तो जो ड्रेस होता ना फार आधीचा होता, जुना व्हाईट कलरचा, पण आणि तो घट्ट पण होत होता. सकाळी घातला मी, पण नंतर काढून टाकला. मी म्हटलं नको, व्हाईट कलरचा दुसरा काही टॉप नव्हता आणि बळजबरी तो कशाला घालायचा, म्हणून मग मी काढून घेतला, तो काही घातला नाही. मग कुठं जाणार आहे पुढच्या मंडेला?
मंडेला?
हां, पुढच्या मंडेला
कुठं कुठं
पुढच्या मंडेला कुठे जाणार आहे?
ट्रिपला.
हां, पिकनिकला जाणार आहे पुढच्या मंडेला. कोण कोण जाणार आहे? तोंडात
अनन्या, वध बाबू आणि <laughs> अजून
व्यवस्थित. वेद बाबू काय वेद वेद. अजून तुझ्या क्लासमधून कोण जाणार आहे?
आय वेद कधी कधी येतो ना.
अजून तुझ्या क्लासरूममधला कोण कोण आहे फ्रेंड?
सानवी.
सानवी तुझ्या क्लासमध्ये थोडी.
आय पण डिव्हिजन मध्ये नाहीये पण.
तर पिकनिकला जाणार आहे. पिकनिक आहे रोनीची पुढच्या मंडेला.
बाय, मी चालला खाली की नाही.
मागच्या वर्षी गेला नव्हता पिकनिकला, कारण त्याला त्यावेळेला असं असायचं की सकाळी मॉर्निंगला उठावं लागतं शाळेत जाण्यासाठी.
काय बोलत ए बोललं, काय बोललं?
तर मागच्या वेळेस गेला नव्हता, कारण काय असं ना सकाळी लवकर उठावं लागतं शाळेत जायला, आणि शाळे त्यासाठी म्हणून तो पिकनिकला गेला नव्हता, है ना. तर नको काय मी जात नाही पिकनिकला, मी त्या दिवशी सुट्टी, त्याला सुट्टी मिळेल याचा जास्त आनंद होता. पण यावेळेला सगळेजण जात आहेत. आधी सुरुवातीला नाही म्हटला पिकनिकला जाण्यासाठी की नको, मी छान घरीच खेळेल वगैरे असं फ्रेंडसोबत, पण सगळे फ्रेंड जात आहेत म्हटल्यावर आम्हाला पण पिकनिकला.
आय तू बोललेले की
कसली सुट्टी होती
क्लासला?
क्लासला? शाळा आहे की मंडेला दुसऱ्या स्कूलला जाणाऱ्या मुलांची शाळा राहील मंडेला.
अरे सुट्टी असते तू सगळ्यांना मंडेला.
नाही, मंडेला संडेला सुट्टी असते, अजून संडे मंडे पण नाही माहीत का? तर यावेळेला सगळे फ्रेंड जात आहेत म्हणून रोनितला पण पिकनिकला जायचं आहे म्हटलं असं. तर मग आता पुढच्या मंडेला पिकनिक जाणार आहे. खुश?
नाही का? ठीक आहे. आणि पिकनिक काय असते मुलांची, काही काय पिकनिक असते, काय ट्रीप असते ती, सकाळी जायचं आणि संध्याकाळी पाचपर्यंत घरी, अशी पिकनिक आमची. आमच्या वेळेला जी ट्रीप जायची ना ती चार चार दिवसाची असायची आणि खूप लांब लांब जायचो आम्ही.
बापरे.
हां, आमची अशी छोटीशी ट्रीप नसायची, खूप लांब जायचो आम्ही आणि चार फोर डेज असायची पिकनिक.
म्हणजे तुम्ही फोर डेज घरी नाही आहे?
नाही, तिकडंच. तर चार चार आणि फी काय असायची पिकनिकची? सहाशे रुपये. आणि सहाशे रुपयात सिक्स हंड्रेड आणि सहाशे रुपयांमध्ये आम्ही चार दिवसाची ट्रीप असायची. आणि ते पण फार मुश्किलीने जायला मिळायचं, कारण बहीण, माझी मोठी बहीण, लहान भाऊ, तिघं आम्ही सोबतच, म्हणजे फार जास्त हे काही नाही, अंतर नाही. त्यामुळे मग कसं पिकनिकला जायचं म्हटलं तर यावर्षी जर मु ताईला जायला मिळालं तर पुढच्या वर्षी मग मला जायला मिळेल आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी लहान भावाचा नंबर असायचा. तर असा नंबर असायचा आमचा ट्रिपला जाण्यासाठीचा. नाहीतर काय आम्हाला असं दरवर्षी ट्रिपला जायला मिळेल असं काही नसायचं. आणि सहाशे रुपये फी असायची त्यावेळची. सहाशे रुपये म्हणजे खूप झाले, पण चार दिवस असायचे आणि खूप लांब लांब असायची. यांची ट्रिप इथल्या इथे फार्मवर जाते कुठंतरी आणि सकाळी जायचं संध्याकाळी. आणि त्यामध्ये पण फी साडेबाराशे रुपये फी आहे.
बापरे.
हां, बापरे, काय तुला काय माहिती? तर बा साडेबाराशे म्हणजे किती
खूप जास्त.
सांग ना, इंग्लिशमध्ये सांग, साडेबाराशे म्हणजे किती?
ते पण आहेत, पण खूप जास्त आहे.
हिंदी मराठीचा एवढा प्रॉब्लेम आहे ना. आता एक्झाम चालू आहे तर इंग्लिश ई व्ही एसचा काही नाही, ते ओके, पण हिंदी घेता घेता इतकं नाकी नऊ आलं. हिंदी म्हणजे फार कठीण. सहा म्हणजे काय, सिक्स, मग सिक्स सांगितलं की कळतं की ते सहा आहे. असं फार इंग्लिश मिडियमचा फार प्रॉब्लेम आहे. एकतर फी जास्त, एकतर फी जास्त आणि इंग्लिशशिवाय हिंदी मराठीचा बोंबा बोंब आहे ना. हिंदी म हिंदी मराठीची प्रॉब्लेम आहे, हिंदी मराठीची.
काय बोलली, काय बोलली? बोंगा बोंगा काय बोलली असं?
काय नाही, तर असं आहे. हिंदी मराठी म्हणजे आजकालच्या मुलांना फार कठीण वाटतं. आमच्या वेळेला असं होतं की त्यावेळेला इंग्लिश कठीण जायचं, कारण इंग्लिश रेअर असायचं, एकच असायचा सब्जेक्ट आणि बाकी सगळं मराठी हिंदी असं असायचं. यांचं उलट आहे, सगळं इंग्लिशमध्ये आहे, फक्त मराठी हिंदी तेवढं आहे असं.
सात वाजलेत आणि चहा ठेवला आहे मी स रात्रीच्या वेळेला, म्हणजे संध्याकाळी सात वाजता, कारण आज उपास आहे आणि बऱ्याच दिवसांनी उपवास करते. म्हणजे आता नवरात्रीचे उपवास आहेत नऊ दिवस, तर उपाशी नाही राहिलं जात अजिबात. चतुर्थीला कसं असतं ना, आपण एक वेळेला जेवून घेतो रात्रीच्या वेळेला, कधी कधी सकाळी फराळ पण करतं, मी करत नाही सहसा, कधीतरी करते. तर नवरात्रात तसं नाही आहे, फक्त एकच वेळा मी फराळ करते पूर्ण दिवसभर. असं फराळ वगैरे दोन्ही वेळ फराळ करत नाही, एकच वेळा करते सकाळच्या वेळेसच, कारण उपाशी राहिलं जात नाही. आणि मला दिवसभर उपास करून मग रात्री जेव्हा हे पण नाही होत, तर मी एक ते दोनच्या दरम्यान जो आहे तो फराळ करते आणि मग त्यानंतर काहीच नाही. फ फळ वगैरे असलं तर फळ वगैरे खाते मी, असं नाही की अजिबात काही खात नाही, फळं वगैरे खाते आणि चहा पिते. तर मला आता इच्छा झाली असं की चहा प्यावा. चहा पिल्याने कसं ना थोडं बरं वाटतं आणि भूक पण लागत नाही चहा पिल्यानंतर. तर म्हटलं चला आता चहा करू. तर सात वाजता चहा केला आहे आणि कदाचित खाली सोसायटीमध्ये फार असं गरबा म्हणजे एकदम मोठा नाही, पण नॉर्मली सगळ्या सोसायटीतल्या काही बायका येतात आणि गरबा वगैरे करतात नऊ दिवस. तर बघू आता नऊ वाजता राहील कदाचित सगळं आवरून, बायका येतील खाली नऊ वाजता, तर तेव्हा जाईल कदाचित मी. रोनितला झोपवून देईल कारण त्याची एक्झाम सुरू आहे, तर आधी त्याचं अभ्यास करून त्याची त्याला अभ्यासाला बसवेल, झोपवेल आणि मगच जाईल जमलं तर. तर आजचा ब्लॉग ना इथेच संपवते. तर आज विशेष असं काही झालं नाही, मी रांगोळ्याच केल्या. वातावरण पण एवढं चांगलं नव्हतं आजचं, काल ऊन होतं छान, आज नव्हतं, तर मग मी रांगोळीचंच करत बसले. उद्या तुम्हाला दाखवेल मी कोणत्या कोणत्या रांगोळ्या बनवल्या, सगळं बाल्कनीतच ठेवलं आहे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो इथे संपवते आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.